दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील ग्रामदैवत असलेल्या श्री रामलिंग चौंडेश्वरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात भक्तिभावाने साजरी झाली. या जत्रेला ऐतिहासिक महत्त्व असून त्याला एक वेगळ्याच पद्धतीचे धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक स्वरूप त्या काळी देण्यात आले. या यात्रेला सर्व धर्म व समाजातील लोकांना न्याय देणारी आणि राष्ट्रीय एकात्मता जपणारी यात्रा म्हणून लौकिक प्राप्त झाला आहे. कर्नाटक व Maharashtra या दोन राज्यांच्या सीमावर्ती भागातील वळसंग गावात आजपासून सुमारे दोनशे वर्षांपूर्वी वीर नावाच्या एका मुलाने कर्नाटक राज्यातील माशाळ या गावातील मंदिरातून सध्याचे संपूर्ण यात्रेचे प्रमुख आकर्षण असलेले बाळाबटल म्हणजेच चांदीची वाटी ही पळवून आणली अशी आख्यायिका आहे. सोमवारी अमावस्येच्या रात्री श्री रामलिंग देवीच्या बाळाबट्टलचा थरार भाविकांना पाहावयास मिळाला. अशा प्रकारे मोठ्या भक्तिमय वातावरणात रामलिंग चौंडेश्वरी यात्रा पार पडली.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.